तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Mishetkari यूट्यूब चॅनलमध्ये. तर उद्या दिनांक 24 june, तर जाणून घेऊया उद्याचा हवामान अंदाज. तर त्याआधी मित्रांनो चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शका. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये पाऊस सध्या आज सायंकाळपासून बऱ्याचशा भागामध्ये जे आहे पावसाने जोरदार हजेरी लावली आहे. आणि तसेच आज पुढील काही तासामध्ये म्हणजे आज आहे 23 june, आज मध्यरात्रीपर्यंत आपल्याला काही जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासह जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळू शकते. तर त्यामध्ये कोणते आहे ते जिल्हे, तर आज मध्यरात्रीपर्यंत जे आपल्याला जळगाव तसेच छत्रपती संभाजीनगर, धुळे, शिरूर आणि चिखली, सिल्लोड, छत्रपती संभाजीनगर, लोणार, वाशिम तसेच अकोला, अमरावती, परभणी, माजलगाव, परळी आणि लातूर या भागामध्ये जे आपल्याला आज मध्यरात्रीपर्यंत जे आपल्याला जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. आणि सर्वात जास्त पावसाची शक्यता जे आपल्याला जळगाव जिल्ह्यामध्ये आपल्याला जळगाव, धुळे आणि शिरपूर या भागामध्ये आपल्याला आज रात्रीच्या सुमारामध्ये सगळ्यात जास्त पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये जे आपला हा पाऊस जे आपला खानदेशमधील मालेगाव, जळगाव, नंदुरबार तसेच या भागामध्ये जे आपला आज पहाटेपर्यंत जे आपल्याला पावसाची शक्यता राहणार आहे. तसेच उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, नंदुरबार आणि मालेगाव, पालघर या भागामध्ये सुद्धा जे आपल्याला पावसाची शक्यता राहणार आहे. तसेच उद्या सकाळच्याला जे आपल्याला सकाळी सकाळी जे आपल्याला सकाळच्यालाच आपल्याला जे आहे उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, मालेगाव, पालघर, नंदुरबार आणि मुंबई या भागामध्ये आपल्याला जे आहे जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला 24 उद्या सकाळच्याला जे आपल्याला पाहायला मिळेल. तसेच मग जे आहे शेतकरी मित्रांनो, उद्या दुपारनंतर जे आपल्याला राज्यामधील नाशिक, छत्रपती संभाजीनगर तसेच जे आहे जुन्नर, श्रीरामपूर, वैजापूर, जालना, सिल्लोड, चिखली, मालेगाव, मनमाड तसेच लोणार, वाशिम, अकोला, अमरावती तर या भागामध्ये जे आपल्याला उद्या दुपारच्या सुमारामध्ये जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. आणि तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, उद्या रात्रीच्या सुमारामध्ये जे आपल्याला जवळजवळ अर्ध्या म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्याला जे आहे भाग बदलत पावसाची शक्यता राहणार आहे. तर उद्या रात्रीच्या सुमारामध्ये जे आपल्याला छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, बीड तसेच कोकण भागामध्ये सोलापूर तसेच जे आहे हा उद्या रात्रीच्या सुमारामध्ये जे आपल्याला जे आहे जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता म्हणजे सर्वच भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये. परंतु जे आपल्याला हा पाऊस भाग बदलत पडणार आहे त्यामुळे काही भागामध्ये जोरदार ते मुसळधार पडेल आणि काही भागामध्ये आपल्याला हलका ते रिमझिम पावसाची शक्यता उद्याच्याला सायंकाळपासूनच आपल्याला सायंकाळपासून ते उद्या रात्रीच्या सुमारापर्यंत आपल्याला पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये जे आपल्याला उद्या 24 आणि उद्या 24 तारखेपर्यंतच आपल्याला जे आहे 24 तारखेला जे आहे राज्यामध्ये पावसाची शक्यता राहणार आहे आणि 25 तारखेला जे आहे राज्यामध्ये पावसाचा जोर कमीच राहणार आहे. पाऊस उद्या 25 तारखेला जे आहे राज्यामध्ये पावसाची शक्यता कमी राहणार आहे. फक्त जे आहे उद्या रात्रीच्या सुमारामध्ये जे आपल्याला छत्रपती संभाजीनगर आणि अहमदनगर, बीड, लातूर या भागामध्ये जे आपल्याला 25 तारखेला जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळू शकते आणि सकाळपासून ते दुपारपर्यंत जे आहे हवामान कोरडेच राहील, फक्त ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला मिळणार आहे 25 तारखेला. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये जवळजवळ 30 तारखेपर्यंत जे आहे राज्यामध्ये रोज कुठे ना कुठे पाऊस पडणार आहे, रोज भाग बदलत पाऊस पडणार आहे. परंतु या 30 तारखेदरम्यान जे आहे सगळ्यात जास्त पावसाची शक्यता कोणत्या भागामध्ये पाहायला मिळेल? तर शेतकरी मित्रांनो, जे आपल्याला पुढील 2 ते 3 दिवस जे आपल्याला सगळ्यात जास्त पावसाची शक्यता आपल्याला जे आहे खानदेशमधील जळगाव तसेच धुळे, नंदुरबार या भागामध्ये सगळे राहणार आहे. तसेच नागपूर जिल्ह्यामध्ये सुद्धा, विदर्भातील जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला सगळ्यात जास्त पावसाची शक्यता राहील. परंतु जे आहे शेतकरी मित्रांनो, 26 तारखेपासून जे आहे राज्यामध्ये पावसाचा जोर आणखीन वाढणार आहे. 26 तारखेपासून आपल्याला जे आहे जवळजवळ संपूर्ण महाराष्ट्रामध्येच आपल्याला जे आहे पावसाची शक्यता राहणार आहे. 26 तारखेपासून 26, 27, 28, 29 आणि 30 तारखेदरम्यान जे आहे राज्यामध्ये रोज पाऊस पडणार आहे. आणि तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, जुलै महिन्यामध्ये जर पाहायचं जर म्हणलं जुलै महिन्यामध्ये सुद्धा जे आहे राज्यामध्ये कुठे ना म्हणजे जुलै 1 तारखेपासून जे आहे वातावरणामध्ये 1 जुलैपासून जे आहे राज्यामध्ये पावसाचा जोर कमी होण्यास सुरुवात होईल आणि वातावरणामध्ये पावसाचा जोर कमी होईल आणि फक्त जे आपल्याला कुठेतरी हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला 1 जुलैपासून पाहायला मिळणार आहे. आणि हा पाऊस जे आपल्याला 30 तारखेपर्यंत, 30 जुलैपर्यंत रोज कुठे ना कुठे म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्याला पावसाची शक्यता पुढील 5 दिवस म्हणजे 4 ते 5 दिवस पाऊस पडणार आहे. आणि हा पाऊस म्हणजे प्रत्येक ठिकाणी पडणार आहे, रोज सर्वत्र पाऊस पडणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो जे आहे हा अंदाज जे आहे शेतकऱ्यांना लक्षात घ्यावा. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, उद्या 24 june तर उद्या 24 जूनला जे आपला उत्तर खानदेशमधील तसेच उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये जे आपल्याला पावसाची शक्यता राहणार आहे. तसेच विदर्भातील जिल्ह्यामध्ये सुद्धा उद्याच्याला सुमारामध्ये पावसाची शक्यता राहील. आणि उद्या रात्रीच्या सुमारामध्ये 24 तारखेला उद्या रात्रीच्याला जे आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जवळजवळ सगळीकडे भाग बदलत जे आहे जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला उद्या सायंकाळपासून ते रात्रीच्या सुमारामध्ये पाहायला मिळेल. परंतु जे आहे शेतकरी मित्रांनो, उद्या सकाळच्याला जे आपल्याला सकाळी सकाळी नाशिक जिल्ह्यामध्ये पालघर, मुंबई आणि जळगाव, नंदुरबार, धुळे तसेच चाळीसगाव या भागामध्ये जे आपल्याला उद्या सकाळपासूनच जे आहे पावसाची शक्यता राहणार आहे. या भागामध्ये उद्या सकाळच्यालाच आपल्याला जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो जे आहे तर असेच हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबू शका. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, आज तुमच्या भागामध्ये पाऊस पडला का खाली कमेंट करून नक्की सांगा आणि कोणत्या भागामध्ये अजून पाऊस पडला नाही ते सुद्धा आम्ही कमेंट करून नक्की तुम्हाला सांगू. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यामध्येच आपण जर राज्यामध्ये सध्या ज्या या वातावरणामध्ये सध्या मराठवाडा झालं, मराठवाड्यामध्ये जे आहे पावसाचा जोर आता थोडा कमी झालेला आहे आणि फक्त जे आहे आता पुढील म्हणजे उद्या पुन्हा एकदा जे आहे मराठवाड्यामध्ये रात्री सुमारामध्ये पावसाची शक्यता राहणार आहे. आणि शक्यतो जे आपल्याला पुढील म्हणजे 2 ते 3 दिवस जे आपल्याला उत्तर महाराष्ट्रातील आणि खानदेशमधील भागामध्ये सगळ्यात जास्त पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. हा अंदाज आहे शेतकऱ्यांनी लक्षात घ्यावा. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, विदर्भामध्ये सुद्धा आपल्याला भाग बदलत कुठे ना कुठे नागपूर तसेच अकोला, अमरावती या भागामध्ये पावसाची शक्यता राहणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो जे आहे 25 तारखेला जे आहे 25 तारखेला जे आहे पावसाचा जोर खरं कमी राहील आणि परंतु उद्या 25 तारखेला रात्रीच्या सुमारामध्ये जे आहे विदर्भ सोडून जे आहे सगळीकडे जे आहे पावसाची शक्यता राहणार आहे 25 तारखेला. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, तर असेच हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबू शका. तर शेतकरी मित्रांनो जे आहे तसेच आज दिनांक आहे 23 june. तर आज 23 जूनला जे आहे आता सध्या रात्रीचे 8 वाजलेले आहेत आणि आपल्याला पुढील काही तासामध्येच म्हणजे आज रात्रीच्याला जे आपल्याला छत्रपती संभाजीनगर, मालेगाव, जळगाव, अकोला, अमरावती, धुळे तसेच शिरपूर तर या भागामध्ये जे आपल्याला आज रात्री सुमारामध्ये जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. तर आज मध्यरात्रीच्याला. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, इतर भागामध्ये जे आपल्याला आज रात्रीच्याला जे आपलं कुठेही पावसाची शक्यता राहणार नाही, फक्त कुठेतरी आपल्याला हलका ते रिमझिम पाऊस पडू शकतो. परंतु जे आहे आपल्याला आज रात्रीच्याला फक्त खानदेशमधील भागामध्येच आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो जे आहे असेच हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शकता. धन्यवाद.